ठाकरेंची लिफ्ट सहाव्या मजल्यापर्यंत पोहोचणार नाही. ठाकरे आणि फडणवीसांच्या लिफ्टमधील भेटीवरून शिंदेंची कोपरखळी. पावसाळी अधिवेशनाचा आजचा प दिवस पहिला दिवस प्रचंड गाजतोय आणि याचं कारण ठरतंय दोन बड्या नेत्यांची भेट. हे दोन नेते आहेत उपमुख्यमंत्री devendrafadnavis आणि माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे. विधानभवनाच्या लिफ्टमध्ये हे दोन नेते योगायोगाने एकत्र आले. परिस्थिती ओळखून दोघंही एकमेकांशी सौहार्दानं बोलले. मात्र राजकीय वर्तुळात आणि तज्ज्ञांमध्ये लगेचच चर्चांना उधाण आलं. आता या भेटीनंतर मुख्यमंत्री eknathshindeंनी उद्धव ठाकरेंना टोला लगावला. त्यांची लिफ्ट सहाव्या मजल्यापर्यंत, मंत्रालयाचा सहावा मजल्यावर मुख्यमंत्र्यांचं दालन आहे, पोहोचू शकत नाही असा टोला लगावलाय. ते मुंबईत माध्यमांशी बोलत होते. विधानसभा निवडणुका तीन महिन्यानंतर आलेल्या आहेत. महायुती आणि मविआतलं जागावाटप अजून व्हायचं आहे. लोकसभेत भाजपला अपेक्षित यश मिळालेलं नाही. या सगळ्या पार्श्वभूमीवर योगायोगानं झालेल्या या भेटीला प्रचंड महत्त्व आलंय. त्यावर मुख्यमंत्री eknathshinde म्हणाले, लिफ्ट मागितली तरी ती लिफ्ट सहाव्या मजल्यापर्यंत पोहोचू शकत नाही. दोन वर्षापूर्वी ते काँग्रेसच्या लिफ्टमध्ये शिफ्ट झाल्याने आम्ही जनतेच्या लिफ्टमध्ये आलो. महाराष्ट्राच्या जनतेच्या मनातलं सरकार आम्ही स्थापन केलं. लिफ्टमध्ये गेल्याने ते युतीत येणार आहेत असं होत नाही.
कोणी लिफ्ट मागितली तरी ते सहाव्या मजल्यापर्यंत ती लिफ्ट काय पोचू शकणार नाही. आणि दोन हजार दोन वर्षापूर्वी त्यांनी लिफ्ट शिफ्ट केल्यामुळे, काँग्रेसच्या लिफ्टमध्ये गेल्यामुळे आम्ही जनतेच्या लिफ्टमध्ये आलो. महाराष्ट्रातल्या जनतेला जी आवश्यक त्यांच्या मनातलं सरकार आम्ही स्थापन केलं, सांगण्याचा उद्देश. त्यामुळे काही लोक बोलतायत, काही लोक वेगळा आनंद साजरा करतायत, काही पेढे वाटतायत, नरेंद्र मोदीजी तिसऱ्यांदा प्रधानमंत्री झाले म्हणून आनंद आहे, चांगला आहे. म्हणजे भारतीय जनता पक्षाच्या दोनशे चाळीस जागा आल्या, एनडीए आल्यांच्या सगळ्यांच्या मिळून पण तेवढ्या आल्या नाही, आणि मोदीजी पुन्हा तिसऱ्यांदा प्रधानमंत्री झाले म्हणून एक आनंदाने पेढे वाटणारे पाहतोय आपण. काही लोक असे छाती फुगून येणारे पाहतोय. म्हणजे एक म्हणतो आपण, गिरे तो भी टांग ऊपर. अरे पराभव केला तुम्हाला तुमच्या या जनतेने देशातल्या. मोदीजींना पुन्हा तुम्ही एवढं खोटं नरेटिव्ह, खोट्या बातम्या पसरवून संविधान बदलणार, आरक्षण जाणार, एक भीतीचं वातावरण निर्माण करून सुद्धा या देशातल्या जनतेने नरेंद्र मोदीजींना पुन्हा तिसऱ्यांदा प्रधानमंत्री बनवलं. याचा आनंद विरोधक साजरा करतात, याचा आम्हाला आनंद आहे.
अशी टीका केली की महाविकास आघाडी आता भाषण करताना म्हणाला की निर्धाराचा आणि विश्वासाचा.
म्हणजे वेंटी हा निरोप कोण कोणाला देईल हे तर येणारा काळ ठरवेल. शेवटी हे जनतेच्या हातात असतं, जनता जनार्दन हे ठरवत असतं. त्यामुळे हा तर आमचा हे अधिवेशन निर्धाराचा आणि निश्चयाचं आहे. दोन वर्षात जे केलेली आमच्या सरकारने कामगिरी आहे त्या कामगिरीच्या जोरावर पुन्हा सरकार महायुतीचं आणण्याचं आमचं निश्चयाचं हे अधिवेशन आहे.
ajitpawar गट कुठे नाराज आहे असं वाटतं का?
महायुती मजबूतीने काम करते आहे. महायुती गेल्या दोन वर्षामध्ये घेतलेले निर्णय तुमच्या समोर आहेत. आज शेतकऱ्यांसाठी आम्ही काय केलं असं म्हणाले, शेतकऱ्यांसाठी त्यांनी जी कर्जमाफी मा जाहीर केली होती, जे रेग्युलर कर्जफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना पन्नास हजार रुपये इन्सेंटिव्ह द्यायचं, दिले का त्यांनी? ते आम्ही दिले. ते आम्ही एका क्लिकवर शेतकऱ्यांच्या खात्यात पन्नास हजार रुपये जमा केले. मग कोणा कोणी फसवलं शेतकऱ्यांना? शेताच्या बांधावर जाणारे लोक आम्ही आहोत, त्यांच्याशी संवाद साधणारं महायुती सरकार आहे. आता ते बांद्रा ते बांधा कधी पाहिलंय का? कसं शेतकऱ्याचं दुःख कळेल? त्याला शेतावर जावं लागतं, चिखल तुडवावा लागतो, इरशाळवाडी सारख्या ठिकाणी जावं लागतं, फील्डवर जावं लागतं. घरी बसून सगळ्या गोष्टी समजत नाहीत, वर्क फ्रॉम होम चालत नाही. इथे डायरेक्ट फील्डवर काम करावं लागतं.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.